कोणत्या कोणत्या दिवशी अशी एक छान सकाळ होते, हलके हलके धुके, किलबिलणारे पक्षी, गारगार वारा, आपले मन मोहून घेणार असे वातावरण बनते. अशाच एका प्रसन्न दिवशी एक वाईल्डलाईफ फोटोग्राफर त्याचा कॅमेरा घेऊन निघतो रानाकडे. ह्या अशा रँडम प्लॅनमुळे त्यालाही माहीत नसते की तो आज काय काढणार आहे. उगाच कुठेतरी आपला वनवन फिरत बसतो. जंगलात, नदीच्या खोऱ्यात, तलावाच्या काठावर, डोंगरावर. त्यावेळी त्याला जिथे शक्य होईल तिकडे तो निघतो, एखादी छान आणि एक अद्वितीय फोटो मिळेल या आशेने. आता गावाजवळील रान म्हणजे अभयारण्य तर नव्हेच की त्याला वन्यप्राणी दिसणार. गावाजवळील रानात वेगवेगळ्या पक्ष्यांचे किलबिलाट ऐकू येतात. मग हा पक्ष्यांवर फोकस करतो. पक्षीनिरीक्षण करताना त्याला दिसते की पक्षी वेगवेगळे पोजेस देत आहेत आणि जेव्हा तो आपला कॅमेरा त्यांच्याकडे पॉइंट करतो, नेमका त्याच वेळी पक्षी उडतात. पक्ष्यांनाही वाटत असेल की ही कसली बंदूक आहे, याने शूट केलं तर. ॲक्च्युली त्याला शूटच करायचं असते, पण फोटो. जशी जशी सकाळची वेळ दुपारच्या बाजूला डोकावत असते तर याचे डेडिकेशन थोडे कमी होत जाते. तसं वाईल्डलाईफ Photography हा पेशन्सचाच गेम आहे. बराच आटापिटा करून त्याला काही Photos मिळतात. घरी येऊन तो त्या फोटोजमधून त्याच्या परफेक्ट शॉट्स सॉर्ट करतो, एडिट करतो आणि सोशल मीडियावर पोस्ट करतो. तर त्यावरील रिस्पॉन्स पाहून सायंकाळी नदीवर Photography करायची जी त्याने इच्छा केलेली असते ती लगेच मरते आणि तो जातही नाही. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तो पुन्हा निघतो Photography करायला. कधीकधी सकाळी निघतो, कधीकधी सायंकाळी, तर कधीकधी दुपारी. हा खूप मेहनत करतो. प्रत्येक फोटोग्राफीबद्दलचा मोमेंट तो एन्जॉय करतो. त्याला Photography दिवस साजरा करण्यासाठी फक्त एकोणीस ऑगस्टची गरज नाही, तर त्याच्यासाठी प्रत्येक दिवसच Photography दिवस आहे. प्रत्येक स्ट्रगलिंग फोटोग्राफरची ही गोष्ट आहे. कोणताही कलाकार त्याच्या कलेला वाव मिळावा यासाठी मेहनत करत असतो, पण आपण त्याला पुढे नेत नाही, त्याच्या गोष्टी शेअर करत नाही. माहिती आहे की तो स्वतःहून आपल्याला तसं कर म्हणणार नाही, पण त्याची कला तो स्वतः किती दूर पोहोचवणार, म्हणून त्याला सपोर्टची गरज असते. तर मित्रांनो, त्याची कला शेअर करून त्यांना सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची कलाकारांना खूप गरज आहे.
मी पण कलाकार आहे रे भाई, माझा पण व्हिडिओ शेअर करा. Thank you.